आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kadegaon तालुक्यातील खेराडे वांगी येथील सहाय्यक कृषी बजरंग पवार यांचे चिरंजीव संदेश बजरंग पवार याची थाळीफेक या व्यतिरिक्त प्रकारात बेचाळीस पूर्णांक नव्वद मीटर थाळी फेकून याने गोल्ड मेडल मिळवून नॅशनल टुर्नामेंटसाठी त्याची निवड झाली. संदेश पवार हा रयत शिक्षण संस्थेचे सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालय येथे शिक्षण घेत असून डेरवण येथे झालेल्या सतरा वयोगटातील स्पर्धेत त्याने गोल्ड मेडल मिळवले. हरियाणा येथे होणाऱ्या नॅशनल टुर्नामेंटसाठी त्याची निवड झाली, तर गोळाफेक प्रकारात त्याला तृतीय क्रमांक मिळालाय. या यशाबद्दल त्याचे आमदार विश्वजित कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख बाबा, SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, कडेगाव नगराध्यक्ष धनंजय देशमुख भैया, पत्रकार हिराजी देशमुख, चेअरमन सुरेशचंद्र थोरात, आनंदराव रासकर यांनी अभिनंदन केलंय. Bureau report, seven star news.